नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल. दानापूर येथे आचार्य बाळशास्त्री जांभेकर जयंती साजरी. दानापूर येथील माजी सैनिक तथा पत्रकार स्वर्गीय पुंडलिकराव घायल कौटिल्य अभ्यासिका येथे दानापूर प्रेस क्लब व कौटिल्य अभ्यासिकेच्या वतीनं सहा जानेवारीला सायंकाळी सात वाजता आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती साजरी करून पत्रकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार प्रमोद हागे व ग्रामीण पत्रकार संघाचे तेल्हारा तालुका अध्यक्ष महादेव वानखडे व प्रेस क्लब अध्यक्ष सुनील कुमार धुर्डे यांनी आचार्य बाळशास्त्री जांभेकर व स्वर्गीय पुंडलिकराव घायल यांच्या प्रतिमेचं पूजन व हारार्पण करून अभिवादन केलं. यावेळी पत्रकार संजय हागे, सखाराम नटकुट, सुनील कुमार धुर्डे यांनी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जीवन कार्याबद्दल माहिती दिली. यावेळी प्रेस क्लबचे उपाध्यक्ष शेख राजू, पत्रकार प्रेमकुमार गोयंका, युवा ग्रामीण पत्रकार संघ तेल्हारा तालुका अध्यक्ष नंदकिशोर नागपुरे, गोपाल विरघट, योगेश अटरावळे, कौटिल्य अभ्यासिकेचे विद्यार्थी उपस्थित होते. उपस्थित पत्रकार व अभ्यासिकेचे विद्यार्थी यांनी आचार्य बाळशास्त्री जांभेकर व स्वर्गीय पुंडलिकराव घायल यांच्या प्रतिमेचे पुष्पार्पण करून पूजन केले.
तो आपल्या जीवावर खेळून त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत लोकांच्या, त्या जनतेसमोर, शासनासमोर मांडण्याचं काम करतो. कोरोना पिरियडमध्ये सुद्धा सर्वात मोठी जबाबदारी डॉक्टर, पोलीस आणि यांच्यानंतर जर निभावली असेल तर ते आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांनी आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा बरेचसे पत्रकार आपले बांधव हे मृत्युमुखी पडले. स्टोरी कव्हर करताना सुद्धा त्यांचा त्यांना खूप हालापेष्टा सहन कराव्या लागल्या. कोणी पाणी पाजायला सुद्धा तयार नव्हतं, अशी परिस्थिती कोरोना पिरियडमध्ये आपल्या बांधवांवर ओढावली आणि ते जग सोडून निघून गेले. म्हणजे आज तकचे जे रिपोर्टर होते, काय नाव त्यांचं आठवत नाही, पण ते सुद्धा त्या कोरोना पिरियडमध्येच त्यांचं निधन झालं. म्हणजे त्यांच्या आप दुसऱ्याच्या सेवेसाठी, दुसऱ्यांना त्या शास त्या लोकांच्या ज्या काही समस्या आहेत त्या जनतेपर्यंत, शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी अहोरात्र मेहनत करणारी आपली टीम ही पूर्ण भारतभर आहे. ते मग इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, वृत्तपत्र असो, हो, याच्यामधून कोणत्याही क्षेत्रातला जो व्यक्ती आहे आपला पत्रकार बांधव हा नेहमीसाठी झटत असते. वास्तविक पाहता आपण हा जो कार्यक्रम आहे हा आपण घेतो, पण हा जो कार्यक्रम आहे माझ्या मते हा इतर लोकांनी आपल्यासाठी करायला पाहिजे.
बरोबर.
आपण पत्रकार आहो, आपण लोकांच्या समस्या ह्या जनतेसमोर, शासनासमोर मांडतो. हा कार्यक्रम जो आहे हा कार्यक्रम लोकांनी आपल्यासाठी घ्यायला पाहिजे की बा हे वर्षभरातून एकदा याचा एक दिवस असतो, त्या दिवसाचं एक निमित्त म्हणून आचार्य बाळशास्त्री जांभेकर याची जयंती हा लोकांनी आपल्यासाठी आपल्याला शुभेच्छा द्यायचा कार्यक्रम आहे. पण आपणच मोठेपणा आपला एवढा असतो की आपणच आपला कार्यक्रम आपण साजरा करून आलो. आज आम्ही माझ्या आमची आज ए जी एफ सीची तालुका जिल्हा मेळावा होता.
Maharashtra nandan news चॅनलकरिता तेल्हारा तालुका प्रतिनिधी नंदकिशोर नागपुरे.